काय चालू आहे मग आलता?
काय नाही बघ, बसलोय निवांत. आज आहे रविवार.
हा.
बसलोय बाबू.
मिटलं का बाबूच आणि तुझं?
अरे बाबू तर आमचं गावच मिटलं का.
मिटलं ना?
हा.
बरं झालं आपलं. होय, उगा भांडणं करतात येडे, त्या दिवशी भांडणं झाली, मारा मारा त्यांची उगा. लय डोक्याला वाईट आहे.
मिटलं आता.
ते वम्याला सुद्धा मारला.
ए, भैया साहेब आला या भैया साहेब बसा जरा, बसा या.
ओ, या भैया साहेब, या इकडे. या.
काय काम आहेत तुला आलं का तुम्हाला?
अरे रविवार आहे आज.
अरे रविवार आहे आज, बस जरा, बस जरा, बस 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 जरा.
निवांत बसलोय, ये बस. बस इथं बस. बस जरा दामाने.
हा.
हा.
बोला.
आज रविवार आहे, होऊन दे काहीतरी राडा.
कसला राडा?
आता पोरं सगळे आले, म्हणले भैया येतोय, होऊन दे जरा काहीतरी.
अरे राडा म्हणजे येडे, माझ्या माग लय काम आहे.
अरे रविवार तरी जाऊन दिला का, एका हप्तेवारी मध्ये एक तरी सुट्टी पाहिजे का नाही?
ती मुंबईला जायचंय, परत पुण्याला जायचंय.
अरे जाईन उद्या परवा दिवशी.
कशाचा मुंबई, कशात काही लागा, मोठे मोठेच बाता मारतो.
मुंबईला जात नाही, काय नाही, नुसतं बाता मारतो.
कशाचा मुंबई आणि कशाचा काय, काहीच नाही, कुठं काय करत येऊ.
अरे ते मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याने बोलवलंय मला.
हा हा.
बोलला असं मोठ्या काय बोला बोला काय नाही.
नुसतं बाता मारतो.
लय आता लय झालंय भैया.
जास्त नाही करत मी, सिरियस बोलतोय तुला.
का बसा, काय नाही सिरियस बिरियस काय सुद्धा नाही.
अरे चेष्टा, नुसतं बाता चालू आहे.
हा.
अरे मी काय खोटं बोलणार आहे का तुला? मी कोणाला काय तुला सांगतो, भेट नाही काय.
हा
हा.
मला जायचं मुंबईला, पुण्याला, या अधिकाऱ्याचा फोन आलता, त्याच्यामुळं मी मोठ्या मोठ्या काही लय बोलत नाही तुला.
हा.
बर.
काय मला काम आहे, त्याच्यामुळं मी मी तुम्हाला सांगतो, मी कोणाला भेट नाही अजिबात.
बर, ऐक ऐक, मी काय म्हणतोय.
काय.
हा हो, हा, तू कुणाला भेट नाही ना, फक्त आपण एक शरत लावू.
बर बर, भेट नाही नाही सांग. हा, शरत लाव आपण एक.
ए सांग रे ह्याला शरत.
ऐक 2 मिनिट, आपण एक शरत आम्ही सांगतो काय तुला.
हं,
काय ती शरत अशी असणार, तू म्हणतो ना भेट नाही कोणाला, तू काय करायचं माहितीये का, आपण सगळे पोरं तू आमच्या सोबत एका आपण पिक्चर बघणार रूम मध्ये नाही का जाऊ, आणि जर तू तिथं भ्याला तर मग तिथं तू भेकडा माणूस
हं, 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 बर. हं. हा. अरे
कबूल करायचं तू.
राहणार, भेकडा माणूस
भेटच नाही.
हा हा, बघू
राहणार.
अरे
आपण संध्याकाळी लगेच बघू पिक्चर.
मग तू तुझं काहीच नाही, तुला म्हणजे लय भेकडा भेकडा म्हणजे पक्का
हा
हा हा,
भेकडा तू.
हा
चालतंय
तुला मोठे मोठे बाता आणतो ना आमच्यापाशी, मग बघू तिथं काय होतंय काय नाही तुझं.
हा,
चालतंय चालतंय, भेट नाही
तिथं
बघू ना मग.
अजिबात.
दाखवतो आम्हाला तू काय चीज आहे म्हणून.
हा
होय, लय मोठे मोठे बाता मारतो
ए कवा
अरे बघू तू.
ना.
कवा बी भैया मानतात मला, भैया.
अरे मग बघू ना.
अरे आम्ही
काय?
ए आलता बघू,
लय करामती.
आजच आजच
हा
आजच सांग, आजच संध्याकाळी, आजच
संध्याकाळी, आजच संध्याकाळी,
अरे अरे मुळे भैया म्हणतात मला.
बघू संध्याकाळी,
आजच संध्याकाळी जाऊ आपण, आजच
काय,
जाऊ ना,
संध्याकाळी.
बघू
चल जाऊ.
बघू.
संध्याकाळी,
हा, ए चला बघू आपण.
जाऊ.
संध्याकाळी बघू आपण.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
चला.
चला.
चला, आज बघू तरी संध्याकाळी.
आज बघू आपण आता.
लय मोठे मोठे बाता हाणतोय का आलता बा त्यो.
नुसतं बाता हाणतोय.
बघू त्याचं जरा आज संध्याकाळी जरा काय लय बाता हाणतो ना मी. ह्याला ओळखतो आणि त्याला ओळखतो आणि घेत नाही आणि घेत नाही.
मग काय हे सगळं झालं, आता पिक्चर
काय नाही, नुसतं बाता हाणतोय ही.
नुसतं बात हाणतो ते.
बघायला जायचं आपल्याला.
बघू ना आज संध्याकाळी आपण त्याला.
कुठलं
संध्याकाळी बघितल्यावर.
मी काय म्हणतो ऐकून घ्या,
कुठलं पिक्चर?
हा.
आपण एक पिक्चर भरून आणू जाऊन. काय केले, एक पिक्चर भरून आणू, 90 20 पिक्चर भरून आणू आपण.
हा. हा, नाही.
हॉरर नाही का ती जरा भारीतला आहे नाही का ती बिन बिन नाही का फुल नाही का ते पिक्चर जरा त्याचे जरा
भारीतला. हा.
हा. त्याला संध्याकाळी ते पिक्चर बघून संध्याकाळी त्याला लय
वाटणार नाही का ते पिक्चर बघून.
होय, मी काय म्हणतो ते पिक्चर आणू, पण बघायचं कुठं?
विचार त्याला संध्याकाळी. हा.
आहे ना आपल्या मित्राचा रूम आहे एका, तिथं टीव्ही बी आहे एकदम ओके मध्ये. ह्याला घेऊन जाऊ तिथं.
अंधारा बिंधारा सगळं आहे.
ह्यो लय मोठे मोठे बात हाणतोय एवढा, म्हणजे मी लय भारी असलो दाखवतोय जरा बघू ह्यो किती भारी आणि काय.
बघू ना, जाऊ
हा
हा, संध्याकाळी
होय तिले.
होय तांबोळी बरोबर आहे का नाही?
हा बघू, जाऊच
अंधारात जाऊ बरोबर.
मग
आपण जरा बघू ह्याचं काय काय नाही, जरा एकदा खटकट मिटून टाकू.
हा,
लई गप्पा
म्हणतोय
याचं लय लय गचके
मारतोय हा.
नुसतं बेत नाही बेत नाही.
मारतो ते मोठे मोठे, त्याला बघू आपण.
मुंबईला आणि पुण्याला जायचंय आणि साहेबांनी बोलवलं हे न
हा,
हा
ते ना.
लय फेकत होता ते, लय फेकत होता ते.
नुसतं बाता हाणतोय. नुसतं बाता हाणतोय.
हा.
आयला म्हणलं मुंबई साहेब काय बोलतोय
हा. काय
आता लय
बाबा ह्यो?
बोलतोय, काय बोलतोय?
दिसतोय ना का ह्यो, लय बाता मारतोय हा.
मग काय बघू आज संध्याकाळी आपण त्याला जाऊ, तू मी बाबा आपण तिघं पिक्चर
पिक्चर आणाय जाऊ आपण.
ठीक
आणू
बाबू जाऊ आपण पिक्चर आणाय.
आहे, आपण तिघ जण जाऊ आपण पिक्चर बघायला.
आम्ही पिक्चर भरून
हा हा
आणतो आम्ही.
आणतो, जाऊ का आता?
एक काम करतो, मी इथं बसा, आम्ही आलोच जाऊन पिक्चर.
हा.
हा चल
चल. आणू एक चांगला आहे पिक्चर.
पिक्चर घेऊन येऊ आपण जाऊ.
ह्या गप्पा मारतो नुसतं बाता आणतो मी, ह्याला भेट नाही त्याला भेट नाही.
मग काय खरंय खरंय. हा,
रात्री बघूच आपण आता त्या इकडे.
रात्री बघूच त्याला आता.
हा, नुसतं बाता हाणतोय.
हा, मुंबईला जायचंय, पुण्याला जायचंय, कुठं साहेबांनी बोलवलंय, जात तर नाही, नुसतं बोलतो.
हा, जात तर नाही, नुसतं साहेबांनी बोलवलं.
जातो इथंच करमाळा बिरमाळ्याला जातोय.
हा, करमाळ्याला हिंडतो.
चला आपण आता पिक्चर आणलाय भरून.
आता बाहेर बेडूच संध्याकाळी आता.
संध्याकाळी बघू.
हा बघू आज संध्याकाळी आपण त्याला
हा.
अय का ना आणला पिक्चर.
दाखवू. आणला बघ पिक्चर भरून एकदम नाही का चकाक मध्ये.
हा.
हा,
हा
जगात मध्ये आणला आता.
आता रात्री त्याला बाहेर काय करू तिकडे रूम मध्ये.
भाई त्याला एकदम असा पिक्चर असा ना
हा.
हा,
पिक्चर आहे भाई, त्याची फाटणारच आज बघ पिक्चर बघून.
संध्याकाळी चड्डी उच्च करेल ती डायरेक्ट.
ते पिक्चर बघून डायरेक्ट म्हणणार बाबू कसला
त्याला पिक्चर दाखवायचा आता
हा.
पिक्चर आणलाय, <laughs> विषय लय जोरात आहे.
पिक्चर.
हा
त्याला पिक्चर रूम आहे ना आपल्याकडं?
हा.
हा मग आहे ना.
न्यायचा काय त्याला तिकडं?
रूम लागते.
हा,
हो बाबू
मग काय?
अरे पण आपण आणलाय भूताचा पिक्चर बघून, बाया बेला बेला काय झालं कमी जास्त.
हा.
जाऊ दे, शरत लावली आपण
काय करायचंय, त्यांनी शरत
शरत
आता,
लावली
लावली आपण.
शरत लावलेली.
आपल्या सोबत.
आपण शरत लावलेली.
लय बडे बडे बाता मारत होता, बघू पुढच्या पुढे. होय तेव्हा पण रात्री लय भ्याणार आहे.
आपण शरत लावलेली. रात्री लय येणार, संध्याकाळी मुतन डायरेक्ट
एवढा आहे
त्याला
तिकडे डायरेक्ट.
पिक्चर लई खतरनाक आणलं यांनी.
संध्याकाळी नाही करत ते आता डायरेक्ट.
लय भ्याणार आहे तो.
अंधारात नुसतं असाच करत करता आपण.
हा.
करता का आपण डायरेक्ट.
बायाला फोन लावून सांगू काय संध्याकाळी टाइम वर ये.
त्याला
नका नका,
नको नको, सांगायचं नाही.
आपण ए थांब. नाही, त्याला आपण ऐक, त्याला काय करू माहिती का, आपण भिऊ देऊ
हं, हं,
हा, बोलून घेऊ पहिलं.
नाही का? जायचंय म्हणायचं, नाहीतर तो काय करून उग
पळून जाईल.
हं, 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 हं.
मला कामाचं आहे, हेच आहे तेच आहे, असं तसं प्लॅन केला तर आपण सांगूच नका त्याला, नाही का आपण.
काय?
बर,
हं, हं,
हा बाबू,
किती वाजता जायचं आपल्याला?
9 वाजता.
आपल्याला इथनं 9 वाजता जायचंय.
9 वाजता जायचं.
हं,
हा, 9 वाजता कसं 10ला नाही का
हा.
हं,
पिक्चर पिक्चर लागणार, 12 सातणार पिक्चर.
बियाणार म्हणजे
हं.
बियाणार म्हणजे जरा ती
बियाणार ते, हा.
येड्याने करणार.
हा, बियाणार ते आता.
बर, जाऊ आता जेवण बिवण करून येऊ.
हा चला, आता आपण जाऊ घरी.
हं, हं.
होय.
चला चला चला, संध्याकाळी बघू आपण ती.
चला. हा.
चला, ए आपण त्याच्याकडे संध्याकाळी जाऊ. काय आलता?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए, चला चला लवकर. तुला बघू पिक्चर बाया, तुला मोठे मोठे बाता हाणत होता.
काम आहे ना, येऊन बघतो आता.
चल बघू आता. चल चल चल,
चल.
हा, चल.
बस तू ये इथं मध्ये ये, मध्ये ये, तू आहे इथं मध्ये ये.
बस इथं बस तू, चल.
ये.
मध्येच आहे की मी.
हा, बस बस रे.
ये इकडं. ए ये तिला इकडं, इकडे ये, इकडे ये, साईडला ये, ये इकडं.
बसा बसा. ए, लाव रे पिक्चर ती.
तिरकं बसा सगळेजण नीट व्यवस्थित सगळ्यांना दिसा.
लाव रे पिक्चर.
इकडे ये, इकडे इकडे मा साईडला ये.
लाव ती पिक्चर. पिक्चर लाव.
थांब लावू, तुम्ही नीट बसा.
पिक्चर लावती.
ये इकडे माशी तर ये ना इथं. हा ये इथं असं.
बघू किती दम आहे.
पिक्चर लाव.
हा ये अ.
काय
लय मोठे मोठे बाता मारू नको तू.
तिथं बस, तिथं तू इथं बस.
बघू, चल.
इथं
आलता घ्यायचा.
बघू आता बघू.
कोण कुठले?
नुसतं बाता
बघू
बघू हा.
मारतोय.
बघू काय
बघूच ना मग.
ए थांब, पिक्चर
दम आहे ते.
हा, लाव पिक्चर तू, चल.
लावू आपण. थांब जरा.
लाव पिक्चर मुन्ना, लाव.
पहिला कनेक्ट करून दे मला फोन.
लाव पिक्चर. लय बच्चन टाकतो ना मोठे मोठे, मुंबईला जातो, पुण्याला जातो.
हा हा, मुंबईला गेला, इकडे गेला.
बघू आज जर बिहाला तू,
हा, बघू आता.
हा, बघू आता.
तुला बघ सुट्टीच नाही बघ बाहेर.
नुसतं बाता हाणतोय.
हा. ए आता आपण कुठला पुराणा मंदिर पिक्चर आणला ना, थांब कनेक्ट केला.
हा, कनेक्ट कर ना.
झाला.
सल्तनत पर राजा हरिमान सिंह की हुकूमत थी।
लागला.
उस जमाने में भूत प्रेत के खौफ लोगों के दिलों में समाया हुआ था।
बाबू ते रिमोट घे तिथला. बघ तिथं मशीन ठेवलाय,
उसका दिल में था एक शैतान सामरी।
दे इकडं.
उसी दौर राजा हरिमान सिंह अपनी बेटी रूपाली के साथ बीजापुर की तरफ रवाना हो रहे थे कि रास्ते में शाही बर्फी टूट गई।
अभी मजा आएगा ना भिड़ो.
और कितनी देर लगेगी कोतवाल? बस थोड़ी सी देर और साहब।
बघितलाय का तू कधी पिक्चर असला?
राजकुमारी रूपाली कहाँ गई?
नाही लागा.
बघ आता हे पिक्चर कसा आहे.
अभी तो यहीं थी महाराज। रूपाली, रूपाली,
कसला दिसतोय बघ आता.
चेष्टा करू नको.
राजकुमारी साहिबा।
ए,
दरवाजा लाव, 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 दरवाजा लाव ती.
अरे नीट लाव की दरवाजा.
कडी माग घेऊन लावते.
रूपाली, कितनी रात गए उसे अकेले नहीं जाना चाहिए था।
बघ आता बघ ती बाई गेली पुढे.
ये पहली बार आता है।
बघ,
क्या मुंह देख रहे हो? जाओ ढूंढो उसे, जाओ।
लडकी हरवली बोल रहा है उसके, लडकी गुम गई बोल रहा वो.
रूपाली।
अयो अयो, कसला आहे तो?
हो का?
बाया, आता आलं भूत.
कशाला भूत?
भूत आलं.
भिऊ नको, भिऊ नको भैया साहेब, तू भिऊ नको.
काय आणताय ना काही करून.
काय आता बघ.
आता नुसतं बात हाणत होता. आता बघ मुंबईला जातोय.
हो, आलो.
बघ आता.
लिहू नको.
बघ आता कसं येतंय धावून आलो.
अरे भया.
अरे काय जात इथं बसायचं गपचूप. ते बघायचं, नाटकं करायचं ना अजिबात अजिबात.
मारतो बिरतो का लागा एखाद्याच्या लेकराला का?
ए, बस बस.
नुसतं बाता हाणतोय, मुंबईला जातोय,
काय एखाद्याच लेकरू
जातो, मुंबईला
दिल्लीला जातोय.
सकाळी आम्हाला बोलतानाच म्हणायचं असतं हे असं मला नाही पटत.
जातो, दिल्लीला जातो. अरे शरदच लावायची नसते ना, आपल्या दम नाही मानल्यावर काय शरद लावून फायदा आहे तुझा?
हा, सकाळी सांगायचं असतं.
शहरात जाऊन फायदा नाही काय? नुसतं म्हणतोय मी इकडे जातोय.
ते पुणे मुंबई करतो ना, इथं बघ दिल्ली बिल्ली इथं तुझी.
साहेबांनी बोलवलंय आणि यांनी बोलवलंय.
हा,
हा.
बघ ती गपचूप, नाटक करायचं ना अजिबात. बघ ती ढोल वाजवतो ढोल.
आता भूत आलं बाय आता.
सोवर राजा हरिमान सिंह इस बात की तस्दीक करता है कि सामरी ने अपनी शैतानी कुव्वत के इस्तेमाल से रियासत बीजापुर में कयामत बर्पा की.
संपला आता भैया.
इल्जाम है तुम पर जलील हरकत की है जो एक शैतान भी नहीं कर सकता. इल्जाम है तुम पर कि तुमने अपनी शैतानी कुव्वत को बढ़ाने के लिए मुकद्दस कब्रों को खोदा,
अरे बाबा,
अजिबात जायचं नाही. मी जातो म्हणजे आम्ही काय येड्यामुळे आलो का?
बस रे, काय आता काय
शरद का लावली तू?
लाशें निकाल
ए, सांग ना का तू हाला का नीट.
शरद लावली.
ब्राह्मण बिमन सुटायला लागलाय.
हो.
हो, वाल्ला झालाय शर्ट.
इसे जान से मार दिया जाए। नहीं, इसे दीवार में चुनवा दिया जाए।
नुसतं मुंबईला जातोय.
महाराज, मेरी विचारधारा यह कहती है इसके धड़ से अलग कर दिया जाएगा और ये धड़ इसी मंदिर के पीछे खंडरों में दफना दिया जाएगा
नुसता मुंबईला जातो आणि पुण्याला जातो. बस आता इथं तुला कळलं.
हो.
और ये सर दूर हवेली में मेरी हिफाजत में रहेगा ताकि ये सर और ये जिस्म फिर कभी आपस में मिलने ना पाए।
सुट्ट वाटतंय आता.
अरे तू का मला भीती दाखवतोय पळत?
एक विनती है महाराज, उस कटे हुए सर के साथ शंकर के
बघतोय ना का मी बी का उटकला का असलं येड्यावानी करू लागा बाया.
येड्या करू नको बाबा, हे आम्हाला
इस त्रिशूल को
बिया
भीती दाखवतो.
रखा जाए
लागलो ना आम्ही, बघ की का.
कशाला येतोय लागा?
ताकि शैतान
नुसतं म्हणतोय भेट नाही.
असं करतोय अचानकच.
हा, येत नाही म्हणतोय अजून.
इस त्रिशूल के सामने बेअसर हो जाए।
ते काय सांग नको.
बघ कसला भारी पिक्चर आहे बघ.
हो. यो. अरे
ए, भिऊ नको.
काय सांगू नको.
ए, बस.
ए, बस.
होय, बस. ए, ए, बस बस.
बस. ए, बस.
ए, काला, ए, बाया बस ग, कालो कालो.
हा.
ए, तू शांत बस.
हा, मी
बाई,
बघ तिथं पिक्चर.
12 वाजले.
अरे पिक्चर
2 वाजून दे जायला, पण बघायचं लय मोठ्या बोललेला.
तुला सोडा येतो आम्ही घरी, सोडा येतो.
मग आम्ही येतो, आम्ही येतो तुला सोडायला घरी.
हा, तिघ जण सोडा येतो आम्ही तुला.
आलताब आम्ही येतो, बाबू आलताब आम्ही सगळे
अय बाबा, नको नको नको.
ए बस.
ऐ, झोप.
रोज आहे तू थपणार खाली एखादा ये आता.
बा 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 बा
अरे बा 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 बा. ए बस.
काय काय का तू लका काय येड्यावानी करायला लागला बाबा.
बा बा.
आता काय पिक्चर आहे?
उयू. ओय, मुडका त्याचं.
अयो.
अरे बस.
अरे काय तुमच्यामुळे आम्हाला सुद्धा भीती वाटायला लागली.
आम्हाला पण भीती वाटायला लागली.
जाम.
ए मारतो.
अरे बाबा, पिक्चर आहे डेंजर आहे बाबा लय.
ए बाया, भिऊ नको, थांब.
डेंजर पिक्चर आहे. भया भिऊ नको.
ए थांब, मी आलो मुतून जाऊन.
लवकर ये.
हा, आलो.
लवकर या.
आज काय करतो, बायान मला हाणलंय ना, आता त्याला भूत बघून बेहोत दाखवतो. आज त्याला फाडतोच जरा.
नहीं,
आलो ना भाऊ मुतून.
आज रात को जब लोग सो जाएंगे
ए बस भाई, गे कसला सीन लागलाय अरे.
आता बघ कसला भारी.
तब मैं बग्गी लेकर हवेली के पिछले दरवाजे पर
बाया, आता भिऊ नको तू, आता बघ तू.
आता बघ कसला सीन
तुम्हारा
भिऊ नको.
भारी.
इंतजार करूंगा.
हो.
याला लय भारी विषय बाबा.
ओके मध्ये डायरेक्ट.
होशियारी से खजाना लेकर वही आना.
खजानाच बोलतोय.
हो.
ठीक है, ठीक है,
ठीक आहे, बोलताय.
उतने का इंतजार करते हैं.
तिथे गांड फाटायला लागली आणि काय ते
ए ए, बस आहे तू.
अरे कशाला भेटतो तू?
ठीक आहे म्हणतोय ती या.
बस बस इथं.
एकच नंबर पिक्चर आहे.
बस आहे, बस.
करना लगता है.
बसून बिथन काय जायचंय बसायला?
थोडा राहिला, थोडा राहिलाय बाहेर पिक्चर.
हाँ, कम से कम 2-3
ए,
नाही, थोडा राहिलाय बाहेर पिक्चर.
दिन तक बिस्तर पर आराम करना पड़ेगा.
शर्यतच कशाला
लावायची नसती ना, भीती वाटते.
चलना फिरना बिल्कुल बंद.
लावायची मग शर्यत?
हाँ सुमन, बंद क्यों?
मुंबईला जातो आणि पुण्याला जातो आणि साहेब बोलवायला लागला, हेलिकॉप्टरने चाललोय, एरोप्लेनने चाललोय.
हमारी सुमन चलेगी भी, घूमेगी भी.
आम्ही म्हणलं भेट नाही.
ये व्हीलचेयर नीचे पड़ी थी, मैं
बघ की.
घेऊ नको तू, थोडा राहिला पिक्चर बघ, लय भ्यायला येते.
उठा लाया.
लोकाला वचन टाकायचे बस कर इथं एक पिक्चर चडीत मुतन तू असे नाही.
भाई रात काफी हो चुकी है, अब हमें सोना चाहिए. Good night.
मग काय तर एवढं भेट असतं बे पुढं.
बघ की हातन बितन धरायला लागलाय काय, लगेच यायला लागलाय का टीव्ही मधनं?
गपला का दपला भीती
गप लागा.
मला काय म्हातारा लय चॅप्टर दिसतंय आपल्या मधला.
कसलं बोलतोय आहे का? लंगट लंगटच आलं बाया.
अरे अरे तू गप केला का?
वाटतंय बाबा.
आम्हाला तू
थोडा राहिलाय,
ए, बस.
परत राहिला आता.
थोडा राहिलाय पिक्चर.
ए, बस बस.
अरे अरे बंद कर रे.
बस
ए,
अरे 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 बाया, ए बाया जाऊन
बस.
शांत.
दे, जाऊन दे बाया, जाऊन दे.
शांत बसा. शर्यत कशाला लावतो मग तू? हा.
ए तंबोळे शांत राहा.
ए, ग बस बस.
होय.
बघ आपला पिक्चर जाऊ दे.
हा, बघ ते भूत आलो.
तो कसे वय करत आहे की घरा घरा मी होतोय.
उयो, कसा आहे, कसा आहे आता? आता आता आता
तुला लय मारू ना मी, लय मारू
गप्प रे.
आता आता
तुला.
गप केलं हातात ती
हा.
आता
तुला.
ए गप ए.
आता आता
तुला ए बाया जाऊन
मला
आता आता
दे. हा.
ए, गप्प आहे, ताबया. चल,
आता आता कसं होतंय, कसं होतंय? भया, विषय लय जोरात आहे आता. नाही नाही, अजिबात काय बिळी बिळी ते
थांब. आता
ए, काय नाही लगा, 2 मिनिटाचा राहिलाय मग.
नाटक करू नको.
2 मिनिटातच राहिला आता.
ए बाबा, ते विमान लागा.
शेवटचं हे शेवटचं शेवटचं थांबला 2 मिनिट.
अरे असंच करीत जा.
मला का बाहेर लय भ्याला पण पिक्चर बघताना.
अयो अयो बाया बियाला रे.
लय भ्याला, लय भ्याला.
अयो बाया बियाला अयो.
बाया प्याला रे,
नुसतं म्हणतोय मी
अयो
बाया प्याला.
आणि मी असलाय आणि मी
अयो.
अयो.
कसलाय आणि मी कुणाला भेट नाही.
अयो.
झालं, 2 मिनिटं थांब राहिलाय.
ए बाया. अयो अयो बियाला.
2 मिनिटात राहिला आता.
बाया बियाला रे अयो अयो. अयो अयो. अयो. अयो बियाला रे अयो.
संपला. चला.
चला.
बाया बियाला बाया बियाला बाया बियाला.
संपला आता. बाया प्याला, बाया प्याला.
काय लागा, लय भेतो लागा भैया लागा तू.
बियाला बियाला बियाला.
एवढं भेट असतं का कुठे?
एवढा बेतात का
बियाला बियाला बाया.
हा?
रे?
आल्यावरती चल, एवढं भेट पाहिजे कुठं मला आणि मी भेट नाही वा रमण.